तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज या ठिकाणी बाबा आणि आजी मिळून दोघं एक अभंग म्हणणार आहेत. अभंगाचं नाव आहे नको नको मना गुंतू माया जाळी. तर चला आपण ह्यांना अभंग म्हणायला सांगूया. तर मित्रांनो, तुमचा सपोर्ट खूप मिळत आहे, तुमचा सपोर्ट असाच भरभरून राहू द्या. तर चला.
आय नको नको
मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी, नको नको मना गुंतू माया जाळी. काळ आला जवळी ग्रासावया, काळ आला जवळी ग्रासावया.
काळाची
उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा. सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप. काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा, काळाची उडी पडेल बाजेवा.